महिला आणि पुरुषांचे नृत्य, चैत्यगृह आणि मन मोहून घेणारं या लेणीचं दृश्य बघायचं आहे का? चला तर बघूया. जय शिवराय. चला तर जाऊया पुढच्या भटकंतीला. कर्जतमधील कोंढाणे लेणीला भेट देऊया. कोंढाणे गावातून पुढे आलो आपण तर आपला लेणीचा प्रवास सुरू होतो. या लेणीकडे जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग पडतात, एक कोंढाण्याचा मार्ग आणि दुसरा एक खरवडी गावातील मार्ग. तुम्हाला ही लेणी बघायला यायची असेल तर सप्टेंबर ते फेब्रुवारी या महिन्यात नक्की या, कारण या महिन्यांमधले इथले वातावरण खूप छान असते. पंचवीस मिनिटाचा प्रवास करून आपण लेणीच्या पायऱ्यांपर्यंत पोहोचतो. पायऱ्यांपाशी आलो असता आपल्याला माहिती फलक बघायला भेटतात. माहिती फलक वाचून आपण लेणीकडे तीस ते पस्तीस पायऱ्या चढून आपण लेणीपाशी पोहोचतो. पडत असणारा धबधबे बघून लेणीचं वातावरण अजूनही छान दिसतं. दोन मजली असणारी ही लेणी बघायला खूप छान आहे. येथील चैत्यगृह, कोरीव शिल्पे आणि इथलं वातावरण तर शांत आणि मनमोहक आहे. भाजे लेणी आणि कार्ला लेणी तशीच ही लेणी, ह्या तिन्ही लेण्या एकाच पद्धतीत मोडले जातात.